नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपल्याला पनीर मसाला करून दाखवणार आहे. हे आपण पनीर असे तेलामध्ये बाकीच्या वेळेला फ्राय करतो, पण आता मी हे फ्राय करणार नाही आहे. मी असेच हे टाकून पनीर मसाला करून घेणार आहे. हे मोठं होतं त्याचे मी आता छोटे छोटे पीस करून घेतले. आता आपण चला पनीर मसाला करायला घेऊया. बघा, पॅनमध्ये मी तेल टाकून ठेवलेलं. आता आपण ह्यामध्ये थोडंसं तूप पण घालायचं. तुपामुळे थोडं ना छान असं हे चिकट चिकटपणा असतो ना तो होत नाही, सुटसुटीत आपली भाजी होते. त्यामुळे थोडंसं तूप पण घालून घ्यायचं. तुम्ही बटर पण वापरू शकता, पण ह्यामध्ये मी तूप घालून घेते. आता आपलं हे तेल व्यवस्थित तापलं आहे ना, आता आपण हे खडे मसाले घेतले, तमालपत्र हे सर्व घालून घेऊया. त्याच्यामध्ये जिरं वगैरे थोडं, धणे, लवंग आणि काळं मिरी आणि ही मोठी वेलची आहे, आपलं ते दालचिनी आहे. हे अशा प्रकारे आता आपण हे गरम होऊ देऊया. हे बघा, हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हा कांदा घालून घ्यायचा आहे. हे मी 3 कांदे एकदम बारीक करून घेतले. हे बघा, आता हा कांदा थोडा लालसर होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा, थोडासा लालसर होऊ द्यायचा. हे बघा, कांदा हा थोडा नरम झाला आणि थोडा लालसर झाला. यामध्ये आता आपल्याला हिंग आणि मसाले घालून घ्यायचे आहेत. हे बघा, मी हे हिंग घेतलं आहे, हे हळद आहे, 1 चमचा ही हळद घालून घेऊया. हा हिंग, हा गरम मसाला, हे बघा हा लाल तिखट मसाला आणि मालवणी मसाला. आता हे व्यवस्थित ह्या कांद्यामध्ये हे मसाले व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. आता आपण व्यवस्थित असं परतून घेऊया, थोडं व्यवस्थित मसाले भाजले जाईपर्यंत. हे बघा, छान असे आपले हे मसाले आता व्यवस्थित भाजून झाले ह्यामध्ये कांद्यामध्ये. आता आपल्याला ही टोमॅटोची ग्रेव्ही केली आहे, मी 2 टोमॅटोची ग्रेव्ही करून घेतली आहे, ती आपण घालून घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेतली आहे ही. आणि हे टोमॅटोचं कच्चं पण आहे निघून जाण्यासाठी आपण आहे ना व्यवस्थित थोडा वेळ असं ना परतून घ्यायचं आणि तो टोमॅटो व्यवस्थित त्यामध्ये भाजला गेला पाहिजे भाजीमध्ये, त्यामुळे व्यवस्थित थोडं शिजू द्यायचं अजून. हे बघा, आता ही आलं लसूणची पेस्ट आहे ना, टोमॅटो घालून हे झाल्यावर आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया.
ती पण घालून व्यवस्थित आपलं हे ग्रेव्ही व्यवस्थित आपली अशी शिजली गेली पाहिजे. हे बघा, हे असं नंतर टाकल्यामुळे काय माहिती आहे, जळत नाही आणि भाजीला ना असा छान असा सुगंध येतो. हे आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्ताची मी पेस्ट केलेली आहे, त्यामुळे हे बघा सुगंध असा छान सुटला भाजीला. आता आपण व्यवस्थित परतून घेऊया थोडा वेळ आणि बारीक गॅस करून अजून परतून घेऊया. हे बघा छान असं आपलं हे व्यवस्थित बघा आलं लसूणची पेस्ट, मसाले हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये काजूची पेस्ट घालून घ्यायची आहे. थोडा गॅस बारीक करते आणि मग काजूची पेस्ट घालून घेते. हे बघा, ह्यामुळे कशी आपली ही ग्रेव्ही आहे ना दाटसर होते. आपण पनीरची पण पेस्ट करून टाकली ना तरी चालतं. आता ही मी 10 ते 12 काजूची पेस्ट करून टाकली आहे. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा व्यवस्थित परतून घेतलं आहे. ते थोडं अजून शिजू दे, मग आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला सुकं करायचे नाही आहे, पनीर मसाला ग्रेव्ही टाईप करायचा आहे. त्यामुळे आता हे जरा काजूची पेस्ट घातली आहे ना ती थोडा वेळ शिजू दे ह्यामध्ये. हे बघा, हे शिजून व्यवस्थित घट्टपणा आला ह्याला. कढईने पण हे सोडू दिलं. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. हे बघा, यामध्ये आता हे मी पाणी घालून घेते. आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार ही आपण पाणी घालायचं. हे आता आपल्याला हे एवढं बस झालं. आता हे आपण ह्यामध्ये थोडं झाकण मारून मंद आचेवरती थोडा वेळ हे शिजू देऊया. हे बघा, असं आपण 2-3 वेळा झाकण काढून ढवळून घेत आलं. हे बघा, पाणी आता बघा व्यवस्थित असं आटत आलं आहे आणि ग्रेव्ही पण आपली बघा अशी जाडसर दाटसर झालं आहे. पाणी एवढं घालून पण आपल्याला जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही करू शकता, पण इतकं ठीक आहे. पनीर मसाला थोडा दाटसरच हवा आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि कस्तुरी मेथी आहे ना ही घालून घेते. कस्तुरी मेथीने छान अशी चव येते. ह्या पनीर मसाला भाजी म्हणा, काजू मसाला म्हणा, अशा ह्या भाज्यांना कस्तुरी मेथी घातली की छान अशी चव येते.
व्यवस्थित अशी ढवळून घेऊया. हे बघा, पुन्हा एक चमचा मी यामध्ये असं तूप घालून घेते. पुन्हा व्यवस्थित असं ढवळून घेते. थोडं मीठ बीठ हे व्यवस्थित ग्रेव्हीला लागलं पाहिजे, मग आपण ह्यामध्ये पनीर घालून घेऊया. हे बघा, छान अशी आपली भाजी कस्तुरी मेथी घातल्यामुळे छान असा सुगंध येतोय. आता आपल्याला ह्यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे मंद आगीवरच शिजवायचं, नाही तर हे पनीर विरघळेल. त्यामुळे मंद आग ठेवूनच आपण हे पनीर ह्यामध्ये शिजवून घ्यायचं, जेणेकरून पनीरला पण व्यवस्थित मीठ मसाला लागला गेला पाहिजे. आता आपण हे व्यवस्थित ढवळून ह्यामध्ये शिजू देऊया थोडा वेळ. तुम्हाला जर पाणी ग्रेव्ही वाटत असेल तर तुम्ही घालू शकता, पण इतकी ग्रेव्ही अशी पाहिजे, जास्त पातळ पण बरं नाही लागत पनीर मसाला. हे बघा, आता हे मी ह्यामध्ये व्यवस्थित थोडा वेळ मीठ मसाला लागेपर्यंत 5-1 मिनिट व्यवस्थित शिजू देते. हे बघा मंडळी, 5 ते 6 मिनटं झालं व्यवस्थित. हे बघा, पाणी पण आपलं आटत आलं ह्यामधलं आणि छान असा पनीर मसाला तयार झालेला आहे. आणि अजून थंड झाल्यावर पण हे सुकतं. जास्त आपण असं हलवत बसलं ना तर त्यामधलं पनीर मोडायची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला पनीर मोडलं गेलं नाही पाहिजे ना. त्यामुळे आता बारीक गॅसवरती हे 5 ते 6 मिनटं मी व्यवस्थित शिजवलं आणि कस्तुरी मेथीमुळे बघा छान असा सुगंध येतो आहे. आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, छान असा आपला मंडळी झटपट पनीर मसाला तयार झालेला आहे. हे बघा मंडळी, छान असा पनीर मसाला तयार झालेला आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.